म्हसरूळ परिसरातील एक नागरिक त्यांच्या घरासमोर आणि दुकानासमोर एक Akash Salve नावाचा एक मखमलाबादमधील युवक आहे. तो नोव्हेंबर 2024 पासून मंतरलेले तांदूळ, सुपारी, नावं लिहिलेले तेजपत्त्याची पानं आणि टाचण्या टोचलेले लिंबू अशा वस्तू वेळोवेळी तो टाकत होता. त्यांना CCTV फुटेजमध्ये तो इसम या ठिकाणी लिंबू वगैरे टाकताना त्यांना दिसला आणि त्यानुसार त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद दिली. सदर फिर्यादीनुसार आम्ही गुन्हा नोंद क्रमांक 41/2026 Mhasrul Police Station येथे महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष, अनिष्ट व अघोरी प्रथा जादूटोणा प्रतिबंधक कायद्याअंतर्गत कलम 3(2 अंतर्गत हा गुन्हा दाखल केलेला आहे. या गुन्ह्यात आकाश याला आम्ही अटक करून त्याची पोलीस कस्टडी घेतली होती. सध्या तो न्यायालयीन कोठडीत आहे. तर माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या नेतृत्वात, त्यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकमध्ये जो नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला ही गुन्हेगारी नष्ट करण्याची जी आमची मोहीम आहे, त्या मोहिमेमध्ये फक्त बॉडी ऑफेन्सचेच क्रिमिनल नाही, तर आम्ही अशा अनिष्ट प्रथा आणि जादूटोणा करणारे क्रिमिनललाही आम्ही या ठिकाणी सोडलेलं नाही आहे. गुन्हा करणारा तो गुन्हेगार कोणी असो, तो गुन्हेगारच आहे आणि त्याला आम्ही कायद्याच्या बालेकिल्ल्यात सोडणार नाही. तर लोकांनीही या विज्ञान युगामध्ये अशा अनिष्ट प्रथांना भाळू नये आणि जादूटोण्यासारखे, मुटकरणीसारखे प्रकार या ठिकाणी करू नयेत, कारण तो कायद्याने तर गंभीर गुन्हा आहेच, पण तो एक सामाजिक गुन्हा देखील आहे. त्यामुळं परिसरातील नागरिकांनी कुणीही अशा जादूटोण्यासारख्या प्रथांना बळी पडू नये, असं पोलिसांतर्फे आमचं आवाहन आहे.